गणेश विनायक दळवी दळवे, तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन. आखाडा घट्ट झाला तर पैलवानकीला इजा होण्याची शक्यता असते. तुमच्या माध्यमातून आखाडा भुसभुशीत करण्याचं काम तुम्ही करता. बजरंग बलीचरणी प्रार्थना, तुमचं आयुष्य असं सुखात आनंदित जावो आणि पैलवानांची सेवा अशी तुमच्या हातून. पट काढला होता, तो हल्ला धुडकवला परजणे पैलवांना. तिथंच कलाजंगला बसला. डावाचं चॅनल असल्यासारखी पोरं लढायला लागली. विजय सुबुगडे पैलवान जो लढतोय, विजयच्या पिताश्रीचं नाव काय होतं पैलवान? मोहन सुबुगडे असता. उनका भी एक जमाना था, अनेक पैलवानाला आसमान दाखवलं. सरपंच साहेब, बरोबर आहे का? आ झोळी बांधण्याचा प्रयत्न, गर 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 घनचक्कर चालू झालं. हे पा देणे वाजता शंभर कुस्त्या घेतल्या म्हणजे लय मोठं मैदान होतं असं नाही, पण अशा चटकदार कुस्त्या आणि पंचा वाया जाणार नाही याची शब्द मी देतोय. अशा कलाकाराचं कौतुक. नोंद घ्या. समोर काय घडतंय का दोन्ही पैलवान? डोक्याला डोकं लावून नव्हे तर डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. हा आपला पठ्ठा तात्यासाहेब भैरवसरांचा पठ्ठा. तर विनंती आहे, चला श्रेयस परजण आलाय का? अतिशय तगडं नियोजन, कसलाच गडबड गोंधळ नाही.
परजणे.